Chhatrapati udyanmaharaj, chhatrapati udyanmaharaj यांचे खेड ग्रामस्थ व यात्रेकरू यांच्याकडून भव्य स्वागत होत आहे.
विकासात देखील दाबरगोबी हजर मंदिरमध्ये विठ्ठल आहेत. मुंबई हजर व्हा.
सर्वजण करा आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजेंच्या रूपानं एक लढाऊ प्रतिनिधी लोकसभेत पाठवाल याची खात्री आहे.
उघडा उघडा पटकन.
पुन्हा एकदा आपला 6 वाजेपर्यंत वादळ वाऱ्यांनी ना कधी चौफेर आक्रमणांनी ना कधी डगमगली. आव्हान देण्याची त्यांच्या गावी केली, म्हणूनच लाखोंची जडली निस्सीम प्रीती. उदयनराजे भोसले म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचा मानस. समाधानाचा प्रस्ताव दिला आणि त्वरित त्याच तलावाची उंची वाढ अद्ययावत करण्यासाठी 285 कोटी रुपयांचा निधी आणला करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. सातारा आणि कराड ही जिल्ह्याची सरळ रेल्वेनं जोडली असले एकेरी झाली. पुणे ते मिरज लोहमार्गाच्या आणि गतिमान होत. खेडोपाडी आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी 100 कोटी रुपयांपेक्षा.
आता चला, आता चला, चला मग.
गजूभाऊ इकडे.
गजूभाऊ.
आमच्या वॉर्डचे.
इकडे या ना.
दत्तू अण्णा कुठे?
बिरो मंदिर.
हो, वैद्यकीय पुढे करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचा, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचा, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंचा.
विजय असो. विजय असो. माननीय खासदार साहेब श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना महिला औक्षण करत आहेत. थोड्या श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा.
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जे आहेत त्यांनी थोडंसं आपलं आसनाचं ग्रहण करावं. आज औद्योगिक विकासात एरिया खाली पडलेली आहे. आज आमदार साहेब आणि खासदार साहेबांनी ठरवलंय या ठिकाणी आपल्या औद्योगिक इंडस्ट्री एरिया वाढवायचा आणि आपल्याला उत्पन्न होणार आहे. म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने मला कमळाच्या समोरचं बटन आहे, ते बटन दाबायचंय. यावेळी.
या संपूर्ण परिसराच्या बाबतीत जर बोलायचं झालं, मी जास्त काय लांबलचक काही बोलणार नाही, पण मात्र निश्चितपणे या ठिकाणी आल्यानंतर तेव्हाचं सदर बाजार आणि आत्ताचं सदर बाजार, गरिबी हटाव देश बचाव हा नारा अनेक वर्षापासून ऐकत आलो, पण मात्र हे फक्त मतदान मतं मिळवण्याकरता या अशा घोषणा केल्या जात होत्या आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी त्याच्यावर होत नव्हती. गेल्या 10 वर्षाच्या कालावधीत मोदीजींचं च्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस सरकार आलं त्याच्या माध्यमातून या संपूर्ण परिसरात जे दुर्लक्षित आणि अत्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असे जे संपूर्ण लोक झोपडपट्टीत राहायचे त्या ठिकाणी मग तुमची भीमाबाई आंबेडकर झोपडपट्टी असेल, लक्ष्मी टेकडीची असेल, या सर्व ठिकाणी आम्ही एक निर्णय घेतला की ह्या लोकांना सुद्धा आपण चांगले भक्कम बांधून घरं बांधून देऊ आणि त्या कामाला सुरुवात केली. आज त्या ठिकाणी जे झोपड्यात राहायचे त्यांच्या मालकी हक्काच्या घरं त्यांना आम्ही म्हणण्यापेक्षा त्यांनी आम्हाला या ठिकाणी पदावरती बसवल्यामुळं आमचं कर्तव्य आम्ही पार पाडलं, त्यांना घर मिळवून दिलं. त्याचबरोबर आणि ह्या संपूर्ण परिसरात अनेक माजी सैनिक राहतात आणि त्यांची घरपट्टी देखील आपण नगरपालिकेत एक ठराव करून ती सुद्धा माफ केली. माजी सैनिक करता ECH military canteen असेल, जवान हाऊसिंग सोसायटी असेल, मल्टीपर्पज हॉल बांधण्यात आला. आणि त्याचबरोबर म्हणजे दिल्लीला राजपथावरती जो आपण जे मोदीजींच्या हस्ते जे एक वॉर मेमोरियल, म्हणजे जे जवान शहीद झालेले जवान आहे त्यांच्या स्मरणार्थ एक भव्य दिव्य असं तिथं एक स्मारक उभं करण्यात आलं. त्याच धर्तीवर ह्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जिल्ह्याला एक सैनिकी परंपरा आहे आणि आम्ही सातारा शहरामध्ये एक शहीद कर्नल संतोष महाडिक स्मृती उद्यान आणि तिथं एक स्मारक उभं केलं, ज्याच्यामध्ये आजवर जे जे लोक शहीद झाले त्यांचे संपूर्ण नावाचा उल्लेख त्या ठिकाणी आम्ही केला आणि तिथं ते विकसित आता लवकरात लवकर आता या एक महिन्याभरात तयार होईल. अशा अनेक स्कीम या संपूर्ण सातारा शहराकरता राबवत असताना नागरिक या नात्याने तुम्ही सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की आपण नेमकं मतदान कोणाला करायचं आणि का करायचं. जेव्हा आपण एक स्थिर सरकार असतं त्या स्थिर सरकारला मतदान करतो त्यावेळेस तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, पिण्याच्या पाण्याची असेल, रस्त्याची असेल किंवा जे काय मूलभूत सुविधा असतील ह्या तुम्हाला ह्या सहज आपण मार्गी लावू शकतो. कारण की आज महायुतीच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर महायुतीच्या माध्यमातून महायुतीला शोभल असे मोठमोठे प्रकल्प या संपूर्ण राज्यात आपल्याला ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यात या ठिकाणी मार्गी लागलेले पाहायला मिळतात. या अगोदर असं नव्हतं. तो काळ असा होता की फक्त घोषणा दिल्या जायच्या पण काम कुठलंच मार्गी लागत नव्हतं आणि मग मोठ्या प्रमाणावरती असंतोष निर्माण झाला. कारण की लोकांना त्यांच्या ज्या भावनेने लोकांना म्हणजे तुमच्यासारख्या लोकशाहीतल्या राजांनी जेव्हा त्या काळात लोकप्रतिनिधी निवडून दिलं, सर्व काँग्रेस पक्षाचे होते आणि कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडनं तुमच्या प्रश्नांची सोडवणूक केली गेली नाही.
तेव्हा मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण झाला. असंतोष निर्माण झाला कोणाला विरोध करण्याकरता नाही, पण स्वतःचा न्याय हक्काचे न्याय आणि हक्क मागण्याकरता. पण मात्र त्यावेळेसचे तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी गांधींनी त्याच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. त्यांना वाटलं की हे संपूर्ण आता माझ्या म्हणजे याच्यामुळं देशाला खतरा आहे. लोक काय मागत होती, आम्हाला आम्हाला दोन मूलभूत गरजा द्या, खायला दोन टाईम मिळालं पाहिजे, डोक्यावरती एक छत पाहिजे. आणि त्यामुळं एमर्जन्सी लागू केली आणि जे भारतीय संविधानाच्या बद्दल जे बोललं जातं त्या भारतीय संविधानाचा खात्मा केला गेला आणि मग लोकांना जेलमध्ये टाकण्यात गेलं आलं. कोणी आवाज उठवला तर त्याला चिरडण्याचं काम केलं. अशा अनेक गोष्टी ह्या घडलेल्या, हे जे घडले तेच मी सांगतोय. आणि त्यामुळे परिवर्तन झालं आणि आज दोन खासदारांपासून आज या देशातला सगळ्यात मोठा पक्ष आणि जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची ओळख आहे. एक संघटनात्मक कार्य करत असताना लोकांचं हित जोपासण्याचं आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून होत आहे. हे आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करणार आहे की आपले अजून जोमाने केंद्र शासनाच्या माध्यमातून मी तर आहेच, मोठे निधी आपण उपलब्ध करून घेऊया.